नमस्कार, आमच्या ग्रुपचं नाव सारथी स्वयंसेवक आहे. स्वयंसेवक म्हणून आधी आम्ही कसं होतो आणि सारथीला जेव्हा जोडले गेलो त्यावेळेस कसे होतो, कसे झालो या बाबतीत आम्ही थोडक्यात सांगू इच्छितो. तर आम्ही सगळेजण आपापली मतं सांगणार आहोत. सुरुवात.
सारथीला जोडण्या अगोदर स्वयंसेवकाच्या बाबतीत काही माहीत नव्हते, कारण की सारथीला जोडण्या अगोदर मला स्वयंसेवकाचं अगोदर काही माहीत नव्हतं. मग मी जेव्हा जेव्हा जोडले त्यावेळेस मला सगळं की गोष्टी ना गोष्टी कळायला लागले.
सारथीला जॉईन झाल्यानंतर जेव्हा व्हॉलेंटियर म्हणून तिथं जॉईन झाले, माझं स्टेज डेअरिंग वाढलं. मग भीती, मनातून भीती गेली. नवीन नवीन अधिकाऱ्यांशी ओळख झाली, संवाद कौशल्य वाढले.
कोणासंग कसं बोलायचं, संवाद कसं साधायचं, कौशल्य मन नवीन नवीन आता computer class, spoken English class वगैरे झाले. योगा योगा झालं, तसं ते सर्व शिकायला भेटलं.
एखाद्या गोष्टीबद्दल संयम कसं बाळगायचं आणि एखाद्या ठिकाणी जर आपण सेशन द्यायला गेलं तर त्या ठिकाणी समाधानपूर्वक उत्तर कसं द्यायचं हे आम्हाला सारथीने शिकवलं.
म्हणजे सारथीमध्ये मी आता सहा महिने झाले. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा आलो तर सरांनी सांगितलं तुमच्यातलं कमी काय आहे ते लिहून दाखवा आम्हाला. मग आम्ही आमच्यातलं आम्हाला जे इम्प्रूव्ह करायचं आहे ते लिहिलं. मग नंतर ना जेव्हा सारथीचं फील्डवर्क मी केलो तर तेव्हा माझ्यात खूप बदल झाला. म्हणजे कॉन्फिडन्स झाला, स्टेज स्टेज डेअरिंग वाढली आणि कम्युनिकेशन स्किल, संवाद कसं साधायचं हे कळालं. मग नंतर ना मी परत महिना गॅप ठेवलो, मग त्याचं पण इफेक्ट झालं, म्हणजे परत सगळं डाऊन झालं. परत जेव्हा जॉईन झालो फील्डवर्कला तर मग परत ठीक आहे.
सारथीचे स्वयंसेवक म्हणून खूप काही आम्ही शिकलेलो आहोत, फक्त ते एका कागदावर आम्ही उतरवू शकत नाही. तरीही म्हणजे माझे जे सहकारी होते त्या सगळ्यांनी मिळून जे आम्ही चर्चा केली त्याचे काही पॉईंट्स आहेत. मी सगळं थोडंसं तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. सारथीला जोडण्या अगोदर स्वयंसेवक बाबतीत आम्हाला काहीच माहिती नव्हतं. तर स्वयंसेवक म्हणजे काय असतो आणि त्यांनी काय करावं ह्या बाबतीतली आम्हाला पुरेपूर माहिती मिळाली. सारथीला जॉईन झाल्यानंतर संस्थेबाबतची माहिती मिळाली, कारण त्याआधी आम्ही कोणत्याही संस स्वयंसेवी संस्थे सोबत जोडले गेलेलो नव्हतो किंवा आम्हाला कोणत्याही त्यांच्या कामाबद्दल माहीत नव्हतं. सर्वात महत्त्वाचं, माझे काही म्हणजे सहकारी आहेत त्यांना बिलकुल स्टेज डेअरिंग नव्हतं, तर त्या स्टेज डेअरिंगमध्ये त्यांची डेव्हलपमेंट झालेली आहे. संयमाने बोलणे म्हणजे कसं असतं, आपण थोडेसे म्हणजे बाहेरच्या जगामध्ये फिरताना म्हणजे कधी कधी ॲग्रेसिव्ह होतो, कधी कुणाला फटकन बोलतो, परंतु आपण कधी म्हणजे स्वतःला राग आवरता घेतला पाहिजे आणि कसं संयमानं बोललं पाहिजे हे सारथीकडून शिकण्यात आलेलं असं ह्यांचं मत आहे. तर संवाद कौशल्य वाढलेलं आहे. संवाद कौशल्याच्या बाबतीत तर सगळ्यांचंच आहे माझ्यापासून, म्हणजे संवाद कौशल्य आमच्यामध्ये वाढलेलं आहे आणि नवनवीन ओळखी झालेल्या आहेत खूप काही.
कार्यक्रमाचे नियोजन व अंमलबजावणी हे कौशल्य शिकलेलो आहोत. नवे नवे कौशल्य, उदाहरणार्थ शिवण क्लास, कॉम्प्युटर क्लास आणि ड्रायव्हिंग ह्यासारखे विविध प्रशिक्षण सारथीकडून आम्हाला देण्यात आले आणि फेलोशिपची पण आपल्या सारथीमध्ये आपण सुरुवात केलेली आहे. सारथीचे स्वयंसेवक वाढवण्याच्या दृष्टीने म्हणजे नेमकं स्वयंसेवक या नात्याने आम्ही काय केलं पाहिजे, तर आपले जे नातेवाईक असतात ते आणि आपले मित्र मैत्रीण कोण असतील त्यांना सारथीबद्दल माहिती सांगणे व सारथी संस्थेशी त्यांना म्हणजे भेट घालून देणे, जेणेकरून त्यांना पुढे जाऊन सारथीशी सोबत राहण्यात व सारथीच्या काही उप्र उपक्रमात सहभाग घेण्यास त्यांना मदत होईल व सा स्वतः सारथीला पण त्याची मदत होईल. सारथीच्या विविध उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेते. देणगीदार उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करते. सेशनला गेल्यावर उद्भवणाऱ्या प्रच प्रश्नांची उत्तरं कशी द्यावी हे आमच्या आदित्यला समजलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर सारथीला आल्यापासून व्यक्तिमत्व विकास आणि व सहकार्याची भावना आणि वेळेचे नियोजन ह्या तीन गोष्टीमध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. तसेच सारथीचे जे विद्यार्थी वगैरे आता कमी होत आहेत आपण असं म्हणत होतो, तर त्यासाठी आम्हाला असं वाटतं की एक डेडिकेटेड स्टाफ म्हणजे ची जास्त आवश्यकता आहे सारथीला. तर ह्याचा सारासार विचार म्हणून मी एक दोन ओळी सांगू इच्छिते. ज्याप्रमाणे कृष्ण महाभारतामध्ये अर्जुनाचे सारथ्य करतात अग व युद्ध करणे अनिवार्य आहे हे सांगतात, अगदी त्याचप्रमाणे Sarathi Youth Foundation ही आजच्या कलियुगामध्ये सर्व तरुण म्हणजे आजचे अर्जुनांचे सार सारथ्य करते व त्यांना सर्वांगीण विकासासाठी कृतीयुक्त सन्मार्ग दाखवते. धन्यवाद.